चोरांचा बंदोबस्त करा असं आव्हान केलं आहे अहिल्यानगरचे आमदार, शहराचे आमदार जगताप यांनी, आणि त्यांनी तसं निवेदन दिलं आहे जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे. स्वागत आहे, ह्या आंदोलनाचं स्वागत आहे, सैनिक समाज प पार्टीतर्फे स्वागत आहे. त्यामुळे आणखी या निमित्ताने I want to suggest, सूचना करायची आहे आमदार महोदयांना, ना not only Ahilyanagar, महाराष्ट्रातील तमाम दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना आव्हान करायचं आहे की हे जे जसं हे आंदोलन आहे तसंच तुम्ही प्रत्येकाने आपल्या आपल्या जिल्ह्यातील जिल्हा अधीक्षक साहेबां जिल्हा पोलीस अधीक्षक साहेबांकडे किंवा जिल्हाधिकारी साहेबांकडे आंदोलन करा. कोणत्या विषयासाठी करा हे आमचं म्हणणं आहे. भूमाफिया विरुद्ध आंदोलन करा, वाळू माफिया विरुद्ध आंदोलन करा, हे बिल्डर माफिया विरुद्ध आंदोलन करा, कॉन्ट्रॅक्टदार माफिया आंदोलन करा, सरकारी निधीमध्ये वाटप घेतात कोण कोण घेतं हे बंद करण्याचं आंदोलन करावं. आणि हा सरकारी निधी, हा जो आम समाजातील नागरिकांचा करातून आलेला निधी आहे तो थेट कामाला शंभर टक्के वापरण्यात जावा याच्यासाठी आंदोलन करा. तर ह्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं सैनिक समाज पार्टीतर्फे धन्यवाद आणि स्वागत केलं जाईल. त्यासाठी मी ह्या बातमीचा संदर्भ घेतला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील आमदारांना सांगितलं आहे. या छोट्या मोठ्या चोराला तर तुम्ही बंधन घातलंच पाहिजे, पण what about मोठ्या चोरांचं काय? जे काही करोडो लाखोत वाटणी घेऊन कमवतात त्यांचं काय? त्यामुळं अशा चोरांना जो आपल्यावर ठपका येत आहे की पाच वर्ष नगरसेवक राहिला तरी करोडपती होतो, आमदार राहिला तरी अब्जाधीश होतो, तर हा ठपका दूर करण्यासाठी तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जणांनी फक्त निवडणुकीचे ध्यानात न घेता सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला तोंड द्यावं आणि मान्यता द्यावी आणि आंदोलन करावं. तर हा महाराष्ट्र खरंच तुमचं प्रशंसा करणार आहे आणि महाराष्ट्र भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी तुमची साथ मिळणार आहे. त्यासाठी सैनिक समाज पार्टीने तुम्हा सर्वांना आव्हान केलं आहे आणि या आव्हानाला तुम्ही प्रतिसाद देताल अशी अपेक्षा आहे आणि प्रतिसाद देणार असाल तर तसा मला फोन करून कळवा की तुमच्या सैनिक समाज पार्टीच्या आव्हानाला आम्ही साथ दिली आहे आणि माझ्या जिल्ह्यामध्ये मी आव्हान केलं आहे, माझ्या तालुक्यात आव्हान केलं आहे आणि त्यामुळे तुम्ही हे कळवलं तर तुमचे धन्यवाद.
भारत वर्ष की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सैनिक समाज पार्टीचा विजय असो.